राजकीय घडामोडींना वेग येत असतानाच नाशिकच्या राजकारणात एक मोठा भूकंप होण्याची चिन्ह आहेत. मनसेचे शहर सरचिटणीस मनोज बोराडे आणि अखिल भारतीय मराठा सेवा संघ प्रणित कामगार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ज्ञानेश्वर महाराज गायधनी हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत. हे दोन्ही नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत भाजपमध्ये येत असून हा पक्षप्रवेश उद्या रविवारी रावसाहेब थोरात सभागृहात मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत तर नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. 2009 मध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणात पदार्पण करणाऱ्या बोराडे यांनी सामाजिक आणि राजकीय उपक्रमांद्वारे जनतेमध्ये आपली मजबूत ओळख निर्माण केली. मराठा सेवा संघ प्रणित कामगार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी हजारो कामगारांना संघटित करत 20 पेक्षा अधिक कंपन्यांत युनियनची स्थापना केली. मराठा आरक्षणाच्या लढ्यांचे ते एक सक्रिय नेतृत्व राहिले आहे. 2008 पासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सक्रिय असलेले गायधनी यांनी उत्तर महाराष्ट्रात हजारो कामगारांचे प्रश्न सोडवून संघटनेचा आवाज बुलंद केला. कामगारांच्या हक्कासाठी त्यांची निस्वार्थ झुंज स्थानिकांमध्ये आदराने पाहिली जाते. या पक्षप्रवेशामुळे नाशिक पश्चिम मतदारसंघात भाजपच्या संघटनेत नवचैतन्य निर्माण होणार असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोघे नेते भाजपसाठी प्रभावी ठरणार असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. तर राजकारणातील हे नवीन समीकरण नाशिकच्या राजकीय नकाशावर नवा प्रभाव टाकणार यात शंकाच नाही.